नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करत आहे. तर आज मी बनवते झणझणीत एकदम zunka. तर त्यासाठी मी भिजवलेली चण्याची डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये मी 4-5 लसूणच्या पाकळ्या घातल्यात. त्यामध्ये मी घालते 4-5 हिरव्या मिरच्या आणि याला वाटून घ्यायचं आहे. आपल्याला दाणेदारच वाटायचं आहे, बारीक नाही वाटायचं आहे. आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये मी घालते जिरा आणि राई आणि याला व्यवस्थित तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत 4-5 कढीपत्त्याची पानं आणि यांना सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये फ्राय होऊन देणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत 2-3 बारीक चिरलेले कांदे. कांद्याची क्वांटिटी थोडी जास्ती घ्यायची आहे, कारण झुणक्यामध्ये कांदा जास्त असला तर त्याची चव चांगली वाढते. आता याला व्यवस्थित लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अगर तुम्ही चण्याच्या डाळीऐवजी बेसनचं पीठ वापरलं तरीही चालेल, पण मी डाळ भिजवून घेतलेली आहे. आता हे बघा, व्यवस्थित कांदा परतला गेला. यामध्ये मी घालते आले लसूणची पेस्ट आणि याला व्यवस्थित चांगलं परतून घेते. zunka bhakri एकदम झणझणीत आणि चटपटीत रेसिपी आहे, कोणी बनवू शकतं आणि महाराष्ट्रीयनची तर फेवरेट आहे. आता यामध्ये मी घालते कोथिंबीर आणि त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला tomato. tomato सुद्धा बारीकच चिरून घ्यायचा आहे, म्हणजे लवकर शिजला जातो आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. tomato व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे. प्रत्येक महाराष्ट्रांची फेवरेट आहे zunka bhakar. हे बघा, आता त्यामध्ये मी मसाले घालते. तर मी पहिल्यांदा हळद घालते यामध्ये, त्यानंतर थोडासा garam Masala, त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत थोडेसे धने powder आणि लाल तिखट मसाला. तर लाल तिखट मसाला घालताना थोडा कमी घालायचा आहे, कारण आपण ऑलरेडी मिरच्या घातलेल्या आहेत. आणि याला सगळ्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. 2 मिनिटं लगातार आपण याला परतून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत आपण जे वाटण करून ठेवलेलं चण्याच्या डाळीचं यामध्ये घालणार आहोत. हे बघा, मी चण्याच्या डाळीचं वाटण यामध्ये घालतीये आणि याला व्यवस्थित परतून घेते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. हे बघा, आता मी यामध्ये सर्व डाळ ओतलेली आहे. आता याला व्यवस्थित परतून घेणार आहोत आपण. एक 5 ते 10 मिनिटांमध्ये आपले रेडी होईल रेसिपी, जास्त वेळही नाही लागत. आणि जर घरामध्ये भाजी नसेल तर त्यावेळेला आपण बनवू शकतो. आणि यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपण याला एकदम सोप्या पद्धतीमध्ये बनवू शकतो.
हे बघा, अशा प्रकारे आपण व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटं, जास्त वेळ नाही लागत. 10 मिनिटांमध्ये आपला एक zunka तयार होतो आणि गरम गरम ज्वारीची किंवा बाजरीची भाकरीसोबत मस्त लागतो. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि याला झाकण ठेवून आपण थोडंसं शिजवून घेणार आहोत. जास्त वेळ शिजवायची गरज नाहीये, बस 1-2 मिनिटं आणि त्यानंतर आपला zunka तयार होईल. zunka एकदम तयार आहे गरमागरम खाण्यासाठी. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.